उत्तर प्रदेशच्या मिर्झापूरमध्ये एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. लग्नानंतर एक जोडपं मंदिरात गेल्यानंतर पुढे काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. नवविवाहित वधू तेथून पळून गेली. सासरकडच्या मंडळींनी दिलेल्या माहितीनुसार नववधू वॉशरूममध्ये जाते सांगून तिथे तिथून निसटली. नववधूने वॉशरूममध्ये जाते सांगितले, पण बराच वेळ ती काही आली नाही. तेव्हा शोध सुरू झाला. नववधू नवरदेव व त्यांच्या कुटुंबियांना फसवून बॉयफ्रेंडसोबत तेथून पळून गेली. या प्रकरणात नवरदेवाने विंध्याचल पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केलेली आहे. मंदिरात दर्शन केल्यानंतर कुटुंबीय खाण्यापिण्यामध्ये व्यस्त होते. त्याचवेळी नवरीने नवऱ्याकडे दहा रुपये मागितले. ती वॉशरूमच्या दिशेने गेली. त्यानंतर ती एकटीच मंदिर पर मंदिर परिसराच्या बाहेर आली. बराच वेळ होऊन नवरी मुलगी कशी परतली नाही म्हणून सासरच्या मंडळींनी तिचा शोध सुरू केला. त्यावेळी ती बेपत्ता झाल्याचं लक्षात आलं. नवरी सापडत नसल्याने सासरकडच्या मंडळींनी शोध वाढवला. सगळेच तिचा शोध शोधू लागले. पोलीस तपासात ती कुठल्या तरी मुलाबरोबर बाईकवर बसून फरार झाल्याचं समजलं. पोलिसांना अजूनपर्यंत लिखित तक्रार मिळालेली नाही.